अ, मी संदेश चव्हाण, गोरसेना राष्ट्रीय अध्यक्ष. बंजारा समाजाची एस टी आरक्षणाची मागणी ही भारत स्वातंत्र्य झाल्यापासून आहे. यापूर्वी अनेक वेळा अनेक वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून, अनेक राजकीय लोकांच्या माध्यमातून हा प्रयत्न झालेला आहे, परंतु आतापर्यंत या मागणीला यश आलेलं नाही आहे. परंतु मागच्या आठवड्यामध्ये जरांगे पाटील साहेबांच्या आंदोलनामुळे मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटियरच्या आधारे जो काही आरक्षण देण्यात आलेलं आहे, ही गोष्ट ज्यावेळेला झाली त्याचा एक परिणाम म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातील गोरबंजारा समाजामध्ये निर्माण झालेला आहे. कारण गोरबंजारा समाज हा देखील आंध्र प्रदेशमध्ये असताना हा मुळात आदिवासी आहे आणि तिथे त्यांना त्यावेळचे जे बघितलं तर हैदराबाद गॅजेटमध्ये गोरबंजारा समाज हा आदिवासी आहे, ट्राईब आहे, याचे उल्लेख त्या ठिकाणी झालेला आहे. तो एक महत्त्वाचा आधार आम्हाला पण त्या आधारावर इथे एस टी प्रवर्गामध्ये जे मूळ एस टीमध्ये आहेत त्यांच्या आरक्षणाला धक्का न लागता एक वेगळी वर्गवारी करून एस टी आरक्षण बंजारा समाजाला मिळावी ही मागणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता प्रत्येक बंजारा बांधवांच्या मनामध्ये, डोक्यामध्ये निर्माण झालेली आहे. आणि एवढंच नव्हे तर मी एवढं विश्वासाने सांगू शकतो की ज्या समाजाला एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण दिल्या गेलेलं आहे किंवा दिल्या जाईल याच्यानंतर आज कुठल्याही समाजापेक्षा बंजारा समाजाचे जे काही पुरावे बघितले तर अनेक पुरावे आम्हाला देता येईल. त्यामध्ये सी पी एन बेरारचा जर आपण बघितलं तर तिथे देखील हा संपूर्ण महाराष्ट्रातील बंजारा समाज एस टी प्रवर्गात होता. आणि मुख्यत्वे अठराशे एकाहत्तरचा जो गुन्हेगारी जमातीचा कायदा आहे, क्रिमिनल ॲक्ट, अठराशे एकाहत्तरपासून एकोणीसशे बावन्नपर्यंत हा समाज ट्राईबमध्ये होता, हे जगजाहीर सगळ्यांना माहीत आहे. एवढंच नव्हे तर आतापर्यंत अनेक आयोग निर्माण झाले, त्याच्यामध्ये भाटिया आयोग असेल, त्याच्यामध्ये आणखीन आता इदाते आयोग आहे, पुन्हा बापट आयोग आहे, असे अने अनेक वेगवेगळे आयोग आहेत. या आयोगाच्या माध्यमातून देखील गोरबंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळावं अशा प्रकारच्या शिफारसी केलेल्या आहेत. आणि भारताला स्वातंत्र्य मिळून एकोणऐंशी वर्ष होत आहेत तरी देखील या गोरबंजारा समाजाच्या ज्या हाल अपेष्टा आहेत त्या कमी झालेल्या नाही आहेत. अजून देखील मूलभूत सुविधा या समाजाला मिळालेल्या नाही आहेत. आज दु आपण जर बघितलं दिवाळीनंतर जर आपण तांड्यापड्यामध्ये खेड्यापाड्यामध्ये जर जाऊन बघितलं तर तांडेपडे संपूर्ण ओस पडलेले आहेत. आमची तरुण मंडळी सगळी कुणीतरी ऊस तोडायला जाते, कुठेतरी काम करायला जाते, मुंबई, पुणा, बेंगलोर अशा मोठ्या मोठ्या सिटीमध्ये जाते. म्हणून या समाजाला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे ही प्रमुख मागणी घेऊन आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गोरसेनेच्या वतीने प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आणि त्यासोबत जिल्हाधिकारी कार्यालयावर एक प्रामुख्याने आज मोठ्या प्रमाणामध्ये निवेदन देण्याचं आम्ही आज नियोजन केलेलं आहे. आणि संपूर्ण रित्या आणि खूप ताकदीने हे सगळं आंदोलन आम्ही तयारी करतो आहोत. जर आम्हाला जर एस टी प्रवर्गामध्ये मूळ एस टीतील लोकांना त्यांना कुठलाही त्यापासून प्रॉब्लेम न होता एक वर्गवारी, वेगळी वर्गवारी करून आम्हाला आरक्षण जर या महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून शिफारस होऊन जर या शासनाने आम्हाला जर नाही दिलं तर भविष्यामध्ये संपूर्ण गोरबंजारा समाजाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, अशा प्रकारचं एक निवेदन घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.